भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भर सुप्रीम कोर्टामध्ये काल हल्ला करायचा प्रयत्न झाला. वरवर वाटते तेवढी ही घटना सोपी नाही आहे, कारण सरन्यायाधीश पदाला एक वेगळी गरिमा आहे. म्हणजे भारताच्या पंतप्रधानांचा शपथविधी जर राष्ट्रपती घेत असतील तर राष्ट्रपतींचा शपथविधी करण्याची जबाबदारी ही सरन्यायाधीशांची असते. इतकं हे महत्वाचं पद आहे. पण परिस्थिती आज देशामधली वेगळी आहे. म्हणजे एखाद्या कलाकारावर हल्ला होणं, एखाद्या राजकीय नेत्यावरती दगडफेक किंवा चप्पलफेक होणं ही गोष्ट तुम्ही आम्ही समजू शकतो. पण देशाच्या सरन्यायाधीश पदावरच्या सारख्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीवर जर हल्ला केला जात असेल आणि ही गोष्ट आम्ही सहन करणार नाहीत असं एखादा हल्लेखोर म्हणत असेल, याचा अर्थ असा आहे की संविधानानं उभ्या केलेल्या सर्वोत्तम संस्थांना सुद्धा आम्ही जुमानणार नाही अशी मुजोरी आज देशामध्ये वाढते आहे. ही का वाढते आहे याचं चिंतन सत्ताधीशांनी करण्यापेक्षा या देशातल्या नागरिकांनी आज करणं गरजेचं आहे, एवढंच मला वाटतं. या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.